हे बघा, हे असं मिनिएचर बनवलंय. आता यावर्षी जो गणपती आहे ऋषी मुनी आहेत आणि गणपती, आणि सेम तसाच इथे सुद्धा बनवलाय. डोळ्याचं पारणं फेडणं ज्याला म्हणतात ते काही असं आता मला अनुभवाला आलं. ही मूर्ती एवढी क्लासिक आहे ना, कृणाल पाटील यांचे मूर्तिकार आहेत. गावात आलोय, इथे आहे ख्रिश्चन लोकांच्या काही वसाहती आहेत आणि ते क्रॉस केलं आपण की मग पुढे आपण भव्य दिव्य असा बाप्पा बघणार आहोत. तो आहे Vidyaviharcha ladaka. तर हे बघा, प्रभावरती आहे पाठीमागे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जे शंकर आहेत नारीच्या रूपात आहेत. इथे लक्ष्मी आहे आणि त्या साईडला आहे सरस्वती. हे आपल्या व्हिडिओचा सर्वात पहिला बाप्पा तो म्हणजे कोहिनूरचा महाराजा, जो की हे अरुण दत्त यांची मूर्ती आहे आणि ही आहे कुर्लामध्ये कोहिनूर कॉम्प्लेक्स. इथे कुर्लामध्ये आलोय मी आज आणि इथे कुर्लामध्ये कोहिनूर कॉम्प्लेक्स तिकडच्या पहिल्या गणपतींचं मी दर्शन घेतोय. तर या व्हिडिओमध्ये आपण कोहिनूर, कुर्ला आणि घाटकोपरचे काही प्रसिद्ध आणि मोठे असे गणपती बघणार आहोत. हा जो गणपती होता तो अरुण दत्त यांनी बनवला होता, त्याचं आगमन केलं होतं यांनी. हा होता कोहिनूरचा महाराजा. आता आपण पाहणार आहोत कोहिनूरचा राजा, कोहिनूरचा विघ्नेश्वर आणि थोडं पुढे जाऊन आपण खलई गावातील Vidyaviharcha लाडका सुद्धा बघणार आहोत. तर जवळच माझं ऑफिस आहे, त्याच्यामुळे मला थोडी आयडिया होती, कल्पना होती की इथे असे मोठे मोठे गणपती विराजमान झाले. तर तिकडे मंडळ आता आपण गेलो होतो पहिले, तिकडच्या पोरांनी सांगितलं की इकडे एवढे एवढे मोठे गणपती आहेत, तर बघून घ्या म्हटलं जाऊन. पुढे पाहणार आहे कोहिनूरचा विघ्नेश्वर, जो आगमन झाला आहे परेल वर्कशॉप वरून. तर इकडची जी गणेश मूर्ती आहे ती आहे संत तुकारामांच्या वेशातली. बघा इथे सुद्धा केवढे मोठी कॉम्प्लेक्स आहे ही. अशा टोटल मिळून अठरा कॉम्प्लेक्स आहेत इकडे. ही बघा केवढी सुंदर मूर्ती आहे. चला मी तुम्हाला आता जवळून पण दाखवतो. संत तुकारामांच्या रूपातली ही मूर्ती आणि इथे देखावा सुद्धा बघा गेलाय, वारीचा देखावा. टोटल तीन मोठे गणपती होते, दोन छोटे गणपती होते. आपण दोन मोठे गणपती पाहिले कारण का आणि तिसरा इथे काम चालू होतं, त्याच्या दागिन्यांचं वगैरे काम चालू होतं. आणि आज स- बहुतेक ठिकाणी सत्यनारायणाची पूजा वगैरे असणार, कारण का आता दोन दिवसानंतर आपले दहा दिवसाचे बाप्पा जे आहेत त्यांचं विसर्जन होणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मंडळात आज काही ना काहीतरी चालूच असणार. फिनिक्स मॉलच्या समोर आणि इथे जो प्रवेशद्वार आहे तो आहे सुंदरबागचा राजा याचा. ही घाटकोपर मधली एक प्रसिद्ध आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे, त्याचं आता आपण आपण दर्शन करतोय. इथे बाहेर एका बोर्डवरती लिहिलं होतं आज इथे सत्यनारायणाची पूजा आहे, म्हणजे चार तारीख आहे आज. हे मंडपाजवळ पोहोचणारच होतो, इथे थोडंसं पुढे जाऊन मंडप आहे, पण इथे आता आलाय पाऊस. गणपतीमध्ये पाऊस अजिबात आवडत नाही आणि त्यात जर आपण फिरत असलो गणपती दर्शनासाठी आणि व्लॉगिंग वगैरे करणं खूप मुश्किल होऊन जातं. मध्ये पूजा सुरू आहे सत्यनारायणाची.
हस्ते
याचा प्रभाव तर एवढा मोठा आहे आणि इथे विष्णू भगवान विष्णूचे जेवढे अवतार आहेत तेवढ्या सगळ्यांचं डेकोरेशन वगैरे केलंय. आणि जे प्रभावळ आहे त्याच्यावरती आहे नरसिंह भगवान. तर इथे ही पूजेची मूर्ती आहे आणि इथे पाठीमागे आहे साईबाबांचं मंदिर, समोर आहे आपला बाप्पा विराजमान झालाय. पर्यंत आपण तीन मोठे बाप्पा पाहिले, आता आपण चौथा विद्याविहारला पाहणार आहोत आणि पाचवा सुद्धा विद्याविहारचाच आहे. आणि मग नंतर आपण जाणार आहोत पुन्हा घाटकोपरमध्ये भावेश्वरचा राजा दर्शन घ्यायला. तिथे सोसायटीमध्ये गणपती बाप्पा बसतो आणि त्या तिथे समोर जे आहे ना तो तिथे आहे Vidyaviharcha ladaka, जो की आहे एक भव्य अशी गणपती बाप्पाची मूर्ती. आता आपण पहिले या सोसायटीतल्या बाप्पाचं दर्शन घेऊ. इंदिरानगरचा राजा हे बाप्पा नाव दिलंय. मूर्ती छोटी आहे पण खूप सुरेख आहे. आता आपण खलई गावात आलोय. इथे आहे ख्रिश्चन लोकांच्या काही वसाहती आहेत आणि ते क्रॉस केलं आपण की मग पुढे आपण भव्य दिव्य असा बाप्पा बघणार आहोत, तो आहे Vidyaviharcha ladaka. हे बघा इथपर्यंत असं म्हणजे वसाहत यांची आणि इथे पुढेच आहे तो म्हणजे बाप्पा. आणि हे बघा मी जसं बोललो होतो ही भव्य मूर्ती आहे आणि ह्याचं आगमन सुद्धा परेलवरनं केलं जातं. आणि हे समोरून काही अशी प्रकारे दिसते. विद्याविहार स्टेशन वरून उतरून आता फक्त चार मिनिटावरती आपल्याला भावेश्वरचा राजा. आणि ह्या साईडला मी पहिल्यांदाच आलोय विद्याविहारचा. ही बाजू कधी पाहिली नव्हती, ती आज पाहतोय. त्यात गोळे आलेत आता माझ्या चालून चालून, मला आता नाही जमत आहे. होप सो लवकरात लवकर हे मंडप भेटू दे आणि दर्शन होऊ दे गणपतीचा. फायनली इथे आपण पोहोचतोय आणि इथे सुद्धा पूजा चालू आहे. समोर आपल्या बाप्पा आहे.
डोळ्याचं पारणं फेडणं ज्याला म्हणतात ते काही असं आता मला अनुभवाला आलं. ही मूर्ती एवढी क्लासिक आहे ना, कृणाल पाटील यांचे मूर्तिकार आहेत. गेल्या वर्षी सुद्धा बनवली होती आणि हे गेल्या वर्षी त्यांची थीम व्हायरल झाली होती खूप, आणि म्हणूनच म्हणलं यावर्षी या मंडळाला भेट द्यायची. आणि ऑफिस पण जवळच आहे, म्हणजे त्या साईडला आहे विद्याविहारच्या, आणि इथे हे घाटकोपर या साईडला. तर म्हटलं व्हिजिट देऊ आणि सार्थक झाला म्हणजे माझा जो प्रयत्न होता जे मी केलं ते. पुन्हा आता मंडपात जाऊया आणि डोळे भरून एकदा पुन्हा एकदा गणपतीला पाहूया. इथे बघा हे असं मिनिएचर बनवलंय. आता यावर्षी जो गणपती आहे ऋषी मुनी आहेत आणि गणपती, आणि सेम तसाच इथे सुद्धा बनवलाय. ही वेद व्यासवाली थीम आहे, ते ऋषी मुनी बसलेत आणि हा हे आपले ग्रंथ आहेत. ते जे डेकोरेशन केलंय ते एकदम अतिउत्तम आहेच, पण इथे प्रत्येक ठिकाणी आपले देवी देवता जे आहेत, इथे बघा देवी आहे तर त्याच्या खाली मंत्र लिहिलंय. तिथे पुढे जाऊन भगवान विष्णूचा आहे, शिवचा आहे, त्यांचे सुद्धा प्रत्येकाचे एक एक मंत्र लिहिलेत. मी आता आलोय ghatkopar cha raja. इथे काहीतरी एकदम मस्त असं बघायला मिळणार आहे. बाप्पाच्या मागे जे प्रभावळ आहे त्याच्यावरती त्रिदेव आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आणि इथे ज्या दोन देवी आहेत ते म्हणजे त्रिदेव आणि त्रिमूर्ती अशी जी गणपतीची थीम आहे. बाप्पाची ही मूर्ती खूप आकर्षक तर आहेच, त्यासोबतच त्याच्याबद्दल जे लिहिलं आहे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि त्रिदेव आणि त्रिमूर्तीचा जो कन्सेप्ट आहे तो इथे या लोकांनी छानपणे एक्सप्लेन केलाय. तर हे बघा प्रभावळवरती आहे पाठीमागे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जे शंकर आहे ते अर्धनारीच्या रूपात आहेत. इथे लक्ष्मी आहे आणि त्या साईडला आहे सरस्वती. आणि ही मध्ये जे आहे ती सगळी आपली आकाशगंगा आणि इथे आहे आपला बाप्पा बसलाय. घाटकोपर मध्ये आला तर गणपती दर्शनासाठी तर तुमचा पोटोबा आणि विठोबा दोन्ही होऊन जाईल, कारण का इथे खाऊगल्ली सुद्धा आहे. तर गणपती दर्शन करत करत तुम्ही आपला पोटोबा सुद्धा भरू शकता.
रंग उधळा रे, नाचू सारे.
विद्याविहार स्टेशनला मी परत जात होतो आता ghatkopar cha raja वगैरे बघून, तर म्हटलं सहज डोकावून बघूया. तर हा होता राजावाडीचा राजा आणि डोकावून बघितलं तर मूर्ती खूप छान वाटली, म्हटलं तर आतमध्ये जाऊन थोडा शूट पण घेतला. आता आपण पाहणार आहोत राजावाडीचा महाराजा. इथे आपल्या विसर्जनाची तयारी चालू आहे यांची.
तैसे
इथून बघूनच सांगू शकतो मूर्ती मोठी आहे, खूप छान मूर्ती आहे.
घाटकोपरमधला विद्याविहारमधला हा शेवटचा गणपती बघूया आणि मग नंतर आपण आपल्या परतीच्या प्रवासाला म्हणजे विरारला निघायचं आहे. पोस्टरवरती मला काहीतरी भव्य दिव्य आणि असं काहीतरी चांगलं असेल असं मला वाटलं, म्हणून मी आता इथे आतमध्ये अशा गल्लीत येतोय, नाहीतर मला सरळ स्टेशनलाच जायचं होतं, पण बघूया आता. तर मंडळाचं नाव आहे ओंकारचा गणराज. मूर्ती आहे जय मल्हारच्या स्वरूपात, येळकोट येळकोट जय जय मल्हार लिहिलंय. आणि चला आता आपण निघूया आपल्या परतीच्या प्रवासाला. आजचे सगळेच दर्शन ना एकदम व्यवस्थित झाले, कुठेच धक्काबुक्की वगैरे वाटली नाही आणि मूर्त्या पण खूप आकर्षक होत्या, भव्य दिव्य होत्या. तर पुढच्या वर्षी मी घाटकोपरसाठी स्पेशली नक्की येणार, गणपती बाप्पांचं, सगळ्या गणपती बाप्पांचं दर्शन घेणार. आणि चला आता मी व्लॉग इथेच संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये. बाप्पांचं विसर्जन आहे दोन दिवसांनी, तर प्लॅन केला आहे, बघूया सफल होतो का. चला बाय.